श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना सुप्रभात आणि गुरुवारच्या शुभेच्छा. शुभ गुरुवार. आज आहे शनी जयंती.
शनी देवतेच्या प्रभावामुळे लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ मिळते. ते कठोर आहेत, पण न्यायप्रिय असल्यामुळे त्यांच्या प्रभावाखाली असलेल्यांनी नेहमी सत्य आणि धर धर्माचे पालन करावे. शनी देवतेच्या कृपेनेच भक्तांना त्यांच्या जीवनात स्थैर्य आणि समृद्धी, शांती मिळते. शनी जयंतीच्या दिवशी भक्तगण शनी देवतेची उपासना करतात, तेल अभिषेक करतात आणि त्यांच्या कृपेशिवाय आपल्या जीवनातील संकटे दूर करण्याची प्रार्थना करतात. शनी जयंती हा दिवस भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण मानला जातो. श्री स्वामी समर्थ.
आणि आज गुरुवार पण असल्यामुळे आपण स्वामी भक्तांची एक कथा पण ऐकूया. खोतबाबा हे अक्कलकोट परिसरात राहत असत आणि स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीत नेहमीच मग्न असत. एकदा खोतबाबा स्वामी समर्थांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात गेले. त्यावेळी स्वामी समर्थ भक्तांच्या कामात खूप व्यस्त होते, त्यामुळे खोतबाबांना महाराजांना भेटण्याची संधी मिळाली नाही. खोतबाबा मनातून थोडे निराश झाले, पण त्यांची भक्ती तसूभरही कमी झाली नाही. त्या रात्री खोतबाबा आपल्या घरी परतले आणि मनापासून स्वामी समर्थांची प्रार्थना करू लागले. त्यांनी आपल्या मनात विचार केला की, महाराजांनी मला आज दर्शन दिले नाही, पण त्यांच्या कृपेने मला काहीतरी चमत्कारिक अनुभव नक्कीच मिळेल. त्या रात्री खोतबाबा गाढ झोपेत होते. अचानक त्यांच्या स्वप्नात स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. त्यांनी खोतबाबांना म्हटले, "खोतबाबा, उद्याच्या पहाटे तू आपल्या घराच्या अंगणात ये. तिथे मी तुला एक अद्भुत वस्तू सापडेल." खोतबाबांनी स्वामी समर्थांचे स्वप्नातले बोल लक्षात ठेवले आणि पहाटेच्या वेळी अंगणात गेले. अंगणात गेल्यावर खोतबाबांना एका ठिकाणी जमीन खण्या खणण्याची प्रेरणा मिळाली. त्यांनी तेथे थोडे खणले. खणले असता त्यांना एक लोखंडी पेटी सापडली. पेटी उघडून पाहिल्यावर त्यात खूप सारे सोने, नाणे व दागिने होते. खोतबाबा खूप आनंदी झाले आणि त्यांनी स्वामी समर्थांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या कृपेने खोतबाबांची आर्थिक परिस्थिती सुधारली. या कथेवरून असे दिसून येते की स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या मनातील इच्छा ओळखून त्यांची पूर्णता करतात. त्यांच्या कृपेने खोतबाबांसारख्या भक्तांना नेहमीच आनंद आणि समाधान मिळत आले आहे. तसेच स आनंद समाधान तुम्हा आम्हाला मिळो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी राहा.